नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गंमत विज्ञानाची कार्यपुस्तिका इयत्ता सातवी यामधील अठरावा पाठ ध्वनी ध्वनीची निर्मिती यामधील कृती सोडवणार आहोत. यापूर्वीचे सर्वच पाठ पाहण्यासाठी एकदा चॅनलला अवश्य भेट द्या. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. खालील ओघतक्ता पूर्ण करा. ध्वनीचे प्रकार श्राव्य ध्वनी, अवश्राव्य ध्वनी आणि श्राव्यातीत ध्वनी. आता खाली त्याची वारंवारिता आपल्याला लिहायची आहे. तर श्राव्य ध्वनीची वारंवारिता वीस हर्ट्झ ते वीस हजार हर्ट्झ एवढी असते. अवश्राव्य ध्वनीची वारंवारिता तीन ते चार हर्ट्झ दिलेली आहे आणि श्राव्यातीत ध्वनीची वारंवारिता वीस हजार हर्ट्झपेक्षा अधिक. कृती दोन, शास्त्रीय कारणे लिहा. एक, हत्ती दहा किलोमीटर अंतरावरून सुद्धा परस्परांशी संपर्क करू शकतात. याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. हत्ती वीस हर्ट्झपेक्षा कमी वारंवारितेचे ध्वनी म्हणजेच अवश्राव्य ध्वनी ऐकू शकतात, म्हणून हत्ती दहा किलोमीटर अंतरावरून सुद्धा परस्परांशी संपर्क करू शकतात. दोन, दूरवर तुमचे मित्र आपापसात बोलत आहेत, पण तुम्हाला त्यांचे बोलणे अजिबात ऐकायला येत नाही. याचं कारण कारण मित्र दूरवर बोलत आहेत म्हणजेच अंतर वाढल्यामुळे ध्वनीची तीव्रता कमी होत आहे. कंपने माझ्या कानापर्यंत पोहोचत नाहीत, त्यामुळे त्यांचं बोलणं अजिबात आपल्याला ऐकायला येणार नाही. तीन, शरीराचा एम आर आय काढत असताना कानाला हेडफोन लावतात. एम आर आय दरम्यान होणारा अल्ट्रासाऊंड आपल्या कानाला हानी पोहोचवतो, आपल्याला कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. त्यामुळे शरीराचा एम आर आय काढत असताना कानाला हेडफोन लावतात. कृती तीनकडे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. एक, एक वाटी घ्या, त्याला एक फुगा बांधा, त्यावर थोडे दाणे टाका. आता फुग्याला टिचकी मारा, काय होते ते लिहा. कंपनामुळे फुग्यावरील दाण्यांची हालचाल होऊन ते वरखाली होतात. दोन, कंपने निर्माण झाल्यावर लगेच वाटीला हात लावा. आता काय झाले ते लिहा. वाटीला हात लावल्यानंतर कंपने थांबतात.
कृती क्रमांक चार, चला संगीतमय होऊया. साहित्य: काचेचे अथवा कोणत्याही एकाच धातूचे सात ग्लास, चमचा, पाणी. काचेचे अथवा कोणत्याही एकाच धातूचे सात ग्लास घ्या. प्रत्येक ग्लासामध्ये वेगवेगळ्या पातळीत पाणी भरा. आता ते ग्लास पाण्याच्या चढत्या पातळीनुसार लावा. चमच्याने प्रत्येक ग्लासच्या तोंडावर अलगद मारा. आवाजातील फरक तुमच्या शब्दात लिहून या कृतीवर आधारित वाक वाद्य कोणते ते लिहा. ही कृती आपण इथे वाचलेली आहे. याचं साहित्यसुद्धा इथे दिलेलं आहे. या साहित्यासाठी या साहित्यामध्ये आपल्याला एका धातूचे ग्लास घ्यायला सांगितलेले आहेत. काचेचे सुद्धा आपण घेऊ शकतो. याचं चित्र जे आहे ते या आकृतीत दाखवल्याप्रमाणे आपल्याला दिसतं. हे सात काचेचे ग्लासेस आणि ते वेगवेगळ्या पातळीमध्ये पाणी भरलेले आहेत. जेव्हा आपण ग्लासच्या तोंडावर चमच्याने मारतो तेव्हा ग्लासमध्ये कंपनांमुळे पाण्याच्या लाटा निर्माण होतात. ही कंपने पाण्यातून ग्लासच्या पृष्ठभागावर आदळून ध्वनी निर्माण करतात. प्रत्येक ग्लासमधील पाण्याची पातळी वेगळी असल्याने त्यातून येणारा ध्वनी हा वेगळा असतो. त्यातून मधुर ध्वनी निर्माण होतो आणि याला या वाद्याला म्हणतात जलतरंग. याचं नाव जे आहे ते आहे जलतरंग. कृती क्रमांक पाच, चला फोन तयार करूया. साहित्य: दोन कागदी कप, दोरा. कृती: दोन कागदी कप घ्या. त्याच्या तळाशी छोटे छिद्र करा. त्यातून दोरा घाला. आता तुमच्या मित्राला दूर जाऊन कागदी कपातून बोलायला सांगा. मित्राला आवाज येईल का? कारण लिहा. यासाठी आपल्याला दोन कागदी कप घ्यायचे आहेत आणि दोरा. कृती इथे दिलेली आहे. आता विचारलेलं आहे मित्राला आवाज येईल का आणि येत असल्यास त्याचं कारण लिहा. दोऱ्या दोऱ्याच्या माध्यमातून ध्वनीचे प्रसारण झाल्यामुळे मित्राला आवाज येईल. कृती क्रमांक सहा, स्वरालीला. वारंवारिता व आवाज यांच्या उंचीतील फरक लक्षात घेण्यासाठी एक प्रायोगिक कृती लिहा. ही आपल्या पुस्तकामध्ये ध्वनीची उच्च नीचता, high and low pitch of sound, हा जो प्रयोग दिलेला आहे हा प्रयोग आपण इथे लिहायचा आहे. चित्रात दाखवल्याप्रमाणे सुमारे ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर लांब व पाच सेंटीमीटर रुंद अशी एक फळी घ्या. ही दाखवलेली आहे ती फळी. त्यावर दोन्ही टोकाकडून काही सेंटीमीटर सोडून दोन खिळे हातोडीच्या सहाय्याने ठोका. ही लाकडी फळी आहे. त्या दोन खिळ्यांवर एक बारीक तार ताणून पक्के करा.
चित्रात दाखवल्याप्रमाणे खिळ्यांजवळ तारेखाली दोन्ही बाजूंनी लाकडी किंवा प्लास्टिकचा एक एक त्रिकोणी ठोकळा सरकवा, हलकेच तार छेडा. आता इथे दोन खिळे ठोकलेले आपल्याला दिसत आहेत आणि या दोन खिळ्यांच्या दरम्यान एक बारीक तार बांधलेली आहे. त्या तारच्या खाली एक लाकडी ठोकळा दोन्ही बाजूंनी एक एक ठोकळा ठेवला आणि हलकेच तार छेडा, म्हणजे ताराला आपल्याला कंपन द्यायचं आहे, ताराला थोडं हलवायचं आहे. तुम्हाला आवाज आला का? ती तार कंपित होते याचे निरीक्षण करा. आता लाकडाचे दोन तीन छोटे चौकोनी ठोकळे एका बाजूच्या त्रिकोणी ठोकळ्याखाली असेच सरकवा की तारेच्या लांबीत काही फरक पडणार नाही. लाकडाच्या ठोकळ्यामुळे तारेतील तणावात काही फरक पडतो का याचे निरीक्षण करा. आता बोटाच्या सहाय्याने तारेला छेडा व ध्वनी ऐका. तसेच तारेचे कंपनही पहा. कंपनाच्या वारंवारतेमध्ये काय फरक जाणवतो याची नोंद घ्या. नोंदीवरून काय आढळले? तारेचा ताण वाढवला तर वारंवारिता वाढते व ताण कमी केला तर वारंवारिता कमी होते, हे आपल्याला यावरून दिसून येतं. ताण वाढवलेला असताना येणारा ध्वनी उच्च असतो, तर ताण कमी असताना तो नीचतम असतो. याला ध्वनीची उच्च नीचता असे म्हणतात.
सात. ध्वनीच्या वारंवारितेवरून ध्वनीचे तीन प्रकार स्पष्ट करा. या वारंवारितेवरून ध्वनीचे तीन प्रकार पडतात. एक. श्राव्य ध्वनी. मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारिता वीस हर्ट्झ ते वीस हजार हर्ट्झ या दरम्यान असते. आपल्या कानाला हा ध्वनी ऐकू येतो. दुसरा प्रकार आहे अवश्राव्य ध्वनी. ज्या ध्वनीची वारंवारिता वीस हर्ट्झपेक्षा कमी असते अशा ध्वनीला अवश्राव्य ध्वनी असे म्हणतात. तिसरा श्राव्यातीत ध्वनी किंवा स्वनातीत ध्वनी. वीस हजार हर्ट्झपेक्षा अधिक वारंवारितेच्या ध्वनीला श्राव्यातीत किंवा स्वनातीत ध्वनी म्हणतात. अशा प्रकारचा ध्वनी मनुष्य ऐकू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातील शेवटचा प्रश्न आपण इथे आत्ताच बघितलेला आहे. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching.